तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
निमखेडी जिल्हा परिषद शाळेची कपड्यांसाठी मागणी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमखेडी, संग्रामपूर तालुका, जिल्हा बुलढाणा येथील विद्यार्थ्यांसाठी शाळेची परिस्थिती चिंताजनक आहे. पटसंख्या एकशे बारा असलेल्या या शाळेत चार शिक्षक कार्यरत आहेत, त्यापैकी दोन पदवीधर आहेत. या शाळेसाठी वॉल कंपाऊंडची आवश्यकता भासत आहे, जे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे आहे. कपड्यांचा तुटवडा विद्यार्थ्यांसाठी गंभीर समस्या. तीन आणि चार वर्गातील विद्यार्थ्यांना अद्याप शासनाकडून कपडे मिळालेले नाहीत. कपड्यांची वेळेवर वाटप न झाल्याने विद्यार्थ्यांच्या शालेय उपक्रमांवर प्रतिकूल परिणाम होत आहे. शालेय ड्रेस मिळाल्याने विद्यार्थ्यांना आत्मविश्वास मिळतो, मात्र या तुटवड्यामुळे आदिवासी समुदायाने शासनाकडे लवकरात लवकर कपडे वाटप करण्याची मागणी केली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी या समस्येचे तातडीने निराकरण होणे गरजेचे आहे. शासनाने याबाबत सकारात्मक पावले उचलावीत अशी विनंती पालक वर्ग आणि स्थानिक ग्रामस्थांकडून होत आहे. शिक्षक व विद्यार्थी विकासासाठी पायाभूत सुविधांची मागणी. चार शिक्षक असूनही शाळेत वॉल कंपाऊंड नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या एकत्रित विकासासाठी पायाभूत सुविधांची नितांत गरज आहे. शासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज. शासनाने कपड्यांचे वाटप आणि वॉल कंपाऊंडची मागणी तातडीने पूर्ण करून शाळेच्या गरजा भागवाव्यात अशी आदिवासींची अपेक्षा आहे. स्थानिक प्रशासनाने या मागण्यांना प्राधान्य देऊन शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न करावेत अशीही मागणी आहे. शाळा व्यवस्थापन व ग्रामस्थांनी यासाठी शासनाकडे विनंती करून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सकारात्मक पावले उचलण्याची गरज अधोरेखित केली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.